तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akot तालुक्यातील अकोट ते सावरा रस्त्याचे काम सुरू आहे. कंत्राटदाराने हा रस्ता खोदून ठेवल्यामुळे या रस्त्यावर मोठे मोठे अपघात होऊन अनेकांना गंभीर दुखापती झाल्या आहेत. अकोट ढगा फाटा ते सावरा रोडचे काम गेल्या काही दिवसांपासून बंद पडल्यामुळे नागरिकांची प्रचंड डोकेदुखी वाढली आहे. रोडवरील खड्ड्यांमुळे वाहन चालकांना व स्थानिक गावातील नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. अमरावती जिल्ह्यातील गौरखेड येथील रहिवासी शुभम खंडारे यांचा एकोणवीस जुलै रोजी रात्री अकोटवरून घरी परत जात असताना ढगा फाट्याजवळ अपघात झाला. या अपघातात त्याला गंभीर दुखापत झाली आहे. अशा प्रकारे अनेकांना या ठिकाणी अपघात होऊन गंभीर दुखापती झाल्या आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाने विशेष लक्ष देऊन रखडलेल्या रस्त्याचे काम त्वरित सुरू करण्यात यावे, अशी मागणी अकोट व सावरा येथील स्थानिक नागरिकांच्या वतीने केली जात आहे. M C N news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट.